नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आत्ताच मिळालेल्या GRनुसार सर्वांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजेच पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत. खऱ्या अर्थानं टप्पा 1 पूर्ण झाल्यानंतर ज्या टप्प्याची संपूर्ण महाराष्ट्रातील अभियोग्यताधारक वाट पाहत होते तो टप्पा 100% त्या ठिकाणी होणार आहे आणि यासाठी संपूर्ण ज्या टीमने प्रयत्न केलेले आहे त्या संपूर्ण टीमचं मनपूर्वक आभार, मनपूर्वक अभिनंदन. खरं तर हा GR नक्की काय आहे तो सगळ्यांनी समजून घेऊया. यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, संदर्भित पत्रान्वये पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीबाबत शासनाकडून निर्देश प्राप्त आहेत. त्यानुसार शिक्षक पदभरतीबाबतची कार्यवाही करावयाची आहे. त्या संदर्भातले महत्त्वाचे 4 मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. एक एक मुद्दा आपण समजून घेऊया. 100% ज्यांचं मेरिट अगदी 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 ते 15 मार्क्सपर्यंत ज्यांचं मेरिट त्या ठिकाणी कमी होतं त्या सर्व शिक्षकांसाठी ही आनंदाची बात आहे, गोष्ट आहे. तर पहिला जो मुद्दा आहे तो समजून घेऊया. बिंदू नामावलीतील त्रुटींबाबत सर्व जिल्हा परिषदांकडून शहानिशा करण्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार 10% जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदांचे नियुक्ती प्राधिकारी यांनी बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच यामध्ये कोणत्याही त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून तसे प्रमाणित करून 10% रिक्त पदभरतीबाबत कार्यवाही करावयाची आहे. म्हणजे 10% जागा 100% येणार आहेत. दुसरा मुद्दा पहा, भरती प्रक्रियेमधील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित पात्र उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचाच एक भाग आहे. यानुसार यापुढील सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात येणार आहेत. त्यामुळे या पदांची देखील माहिती तयार ठेवावी, जेणेकरून सदर रिक्त पदे नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या वेळी विचारात घेता येतील. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच वरचा 2 नंबरचा मुद्दा म्हणजे जे गैरहजर, अपात्र आणि रुजू न झालेले आहेत त्यासुद्धा जागा येणार आहेत. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासन निर्णय 10/11/2022 मधील तरतुदीनुसार पोर्टलवर जाहिराती घेण्यात येणार आहेत. दुसऱ्या टप्प्यातील जाहिराती घेऊन पदभरतीची कार्यवाही येणार असल्याने आपल्या अधीनस्थ शैक्षणिक संस्थांना याबाबत अद्ययावत बिंदुनामावलीनुसार रिक्त पदे तसेच गट व विषयनिहाय रिक्त पदांची माहिती तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात याव्यात. जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर पोर्टलवर जाहिरात देण्याबाबत कळविण्यात सर्व शैक्षणिक संस्थांना कळविण्यात यावे. म्हणजेच या ठिकाणी नवीन ज्या जागा येणार आहेत की हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा खरं तर अभियोग्यताधारकांसाठी आहे की नवीन ज्या संस्था राहिलेल्या होत्या, स्वामी असेल किंवा इतर ज्या संस्था बाकी होत्या, त्या सर्व संस्था येणार आहेत. विदाऊट इंटरव्ह्यूला देखील जागा येतील. त्यामुळं सर्वांसाठी ही Good News आहे. चौथा आणि तोही सर्वात महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी आहे, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गाकरिता अधिनियम 2024 राज्यात दिनांक 26/2/2024 पासून लागू करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय व पत्राद्वारे वेळोवेळी निर्देश दिलेले निर्देश व सूचना विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातींमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC या प्रवर्गाकरिता आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजेच SEBC जे आरक्षण मराठा बांधवांसाठी त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि त्याचा फायदा त्यांना या टप्प्यामध्ये 100% होणार आहे. पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीची कार्यवाही करावयाची असल्याने सदरची कार्यवाही तात्काळ पूर्ण करण्यात यावी व पवित्र पोर्टलवर जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर तात्काळ त्यानुसार यापूर्वी जाहिरातींसाठी दिलेल्या निर्देशाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी, करावी, असं आपले आयुक्त महोदय सूरज मांढरे साहेब यांनी आजचा हा अतिशय महत्त्वाचा आनंददायी GR सर्व शिक्षक बंधू भगिनींसाठी काढलेला आहे आणि त्याच्यासाठीच त्यांनी या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे हे निर्देश दिलेले आहेत. खरं तर सर्व शाळांसाठी महत्त्वाची या सूचना या दिलेल्या आहेत की नक्की जिल्हा परिषदेमध्ये किंवा इतर ठिकाणी जे किती टक्के पदे रिक्त आहेत या संदर्भातला आकडा देखील त्यांनी मागितलेला आहे. नक्कीच हा आकडा लवकरात लवकर अद्ययावत होऊन पुढील कार्यवाही पूर्ण होईल. सर्वांनी पॉझिटिव्ह राहा. ज्यांनी या भरतीसाठी प्रयत्न केले त्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. सर्वांना ऑल the best. सर्वच्या सर्व जणांना या ठिकाणी नोकरी मिळावी अशी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.